शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आज आपल्या या दाराशी ना एक भव्य दिव्य म्हणजे छोटासाच असेल पण कार्यक्रम खूप चांगला पार पडला आणि त्या सोहळ्याविषयी थोडाफार माहिती द्या ना.
नाही का, सोहळ्याचा कार्यक्रम असा होता की आजच्या दिवसाला म्हणजे आज एक वर्ष कंप्लीट झाला की हरण्या हा जो माझ्या मित्राच्या सदस्य म्हणजे घरातून आज माझ्या घरात म्हणजे आमच्या घरच्या सदस्यात एक सामील झाला. तो आजचा दिवस होता आणि तो आज मी एक वाढदिवसाच्या रूपाने त्याचा सेलिब्रेशन करण्याचा ठरवलेला होता आणि तो केला. आणि तसा बघला तर मी केक माझ्या साहिलच्या वाढदिवसाच्याच दिवशी त्यावेळेस हरण्या हा साताऱ्याला बैलगाडी शर्यतीसाठी गेलेला होता, तर मी तिथं जाऊन हरण्याने आणि आम्ही दोघा मिळून तो सेलिब्रेशन साताऱ्याला एक केला होता. म्हणजे वर्षातून दोन सेलिब्रेशन हरण्याचे तसे झाले.
अं, शेठ, हरण्याचे ना थोडेसे कारकिर्दीवर येऊया आपण, कारण प्रेझेंटमध्ये ना यांनी खूप काही केलंय आपल्यासाठी. तर काय सांगाल, याची सुरुवात कशी झाली आपल्या या कारकिर्दीची?
नाही, कारकिर्दीची सुरुवात पहिली झाली माळशिरसला. तुम्ही ती ट्रॉफी बघितली असेल जुना हिंदकेसरी मैदानाला, त्यावेळेस दोन नंबर केला होता. त्या टायमापासून लोकांच्या चर्चेला आला की हा हरण्या कुठेशीन तरी पब्लिकला पळालेला होता आणि त्यावेळेस आणि त्याच्यानंतर तर मग महान भारत केसरी, पुसेगाव आणि दुसऱ्या छोट्या मोठ्या तुम्ही बघितल्याच असतील की ते भरपूरच, म्हणजे मला आता सांगण्यात होणार नाही एवढी पारितोषिक त्यांनी मिळवून दिलेली आहेत.
म्हणजे एक वर्षामध्ये ना अं, एक प्रकारे जग जिंकून दिलंय त्यांनी.
हो, शंभर टक्के. आणि आज पण त्याच्यावरती लोक एवढी फिदा आहेत की प्रत्येकाला असं वाटतं का हरण्या आमच्या बैलाच्या याच्यात दा पलावा, जो म्हणजे पहिऱ्यात पलावा, अशी लय जणांची. आता पण मी त्या दिवशी घरणिकीला एक नंबर मैदान केला घरणिकीच्या राजात, त्याच्या होम पिचवरती एकदा त्याची गाडी मार खाली होती आणि दुसऱ्यांदा त्यांनी मला बोलवलं की शेठ आपण ही गाडी हिंदकेसरी गाडी आखी आपल्या मैदानात पलवायची. आणि मलाही विश्वास होता की ती गाडी पळाली तर गुलालातच राहणार. मी मुंबईवरून सांगलीला बैल घेऊन गेलो आणि तिथं शिन एक नंबर त्या घरणिकीच्या राजाच्या संघ त्यांना मिळवून दिला. आणि मग येता येता त्या दिवशी तीन नंबर झाला मानगडच्या वादलमध्ये भोरला. तर असं करून तो दोन गुलाल एक सात आठ दिवसात घेऊन तो आज सेलिब्रेशनसाठी म्हणजे त्याच्या बर्थडेसाठी तो घरी आलेला आहे.
नक्कीच ना शेठ, अं, बघायला गेला आज आपल्या दारी जमलेली लोक, एक विशेष त्याला आभार व्यक्त करण्यासाठी एक मुंबईचा एकमेव असा बैल असेल या वर्षाचा चालू प्रेझेंटचा की त्याने हिंद केसरी किताब आपल्या नावावर केलाय.
हो, शंभर टक्के. कारण ही जी आता जी मुलं आहेत ती सर्व माझी गावातलीच आणि आमची हरण्यावरती प्रेम करणारी, हरण्याला घेऊन खेळामध्ये जाऊन त्याची सुट्टी हे त्या सगळ्या गोष्टी त्याच्या खाण्यापिण्यापासून बघणारी पोरं आहेत. कारण मी कोणाला सांगितलं नाही की त्याचा आपल्याला बर्थडे करायचा. बर्थडे जर केला तर मग तो लय मोठ्या जल्लोषात करावा लागेल आणि मग कोणी मित्रमंडळीला नाही सांगला तर ते कुठेशीन तरी मग तो रागरोष होईल की बरं की दादांनी आम्हाला नाही सांगितलं. मग त्याच्यामुळे मी तो थोडासा टाळला आणि मी घरगुती माझ्या सदस्यांच्या जोडीला करण्याचा ठरवला आणि जे माझे गावातले सहकारी आहेत त्यांनी आम्ही म्हणजे एक प्रकारे आम्ही घरगुतीच कार्यक्रम केला.
अं, हरण्याबाईंना शेठ आपल्या दावणीला असा आला की एक अं, वाऱ्याच्या वेगाने आला आणि त्यांनी भरपूर काही मिळवून दिलं आपल्याला.
हो, शंभर टक्के. हरण्या हा तसा बघला तर वाऱ्याच्या नाही, मला एक देव अवतारी तो माझ्या दाराशी आला. आणि आजचा योगायोग पण तुम्ही बघत असाल की आज रामनवमीचा दिवस आणि आजच्या दिवसाला म्हणजे ठरलेली दिवस वेगळा होता, पण कुठेशीन तरी एक वर्षानंतरचा जो त्याचा सेलिब्रेशन करण्याचा दिवस आला तो आज नेमकी रामनवमीला आला. असं त्या नशिबाला पण कुठेतरी एक भाग्य लागतात आणि तो दिवस आज माझ्या नशिबाला आणि हरण्या तो घेऊन आला.
नक्कीच ना, आपली ओळख अखंड महाराष्ट्रामध्ये जर कोणी केली असेल तर या हरण्याने केली असेल. याच्या आधी पण आपल्या दावणीला खूप सारी बैलं होऊन गेली, पण ज्या हरण्याने आपल्याला दिलंय ना त्या बैलांनी पण खूप सारे काही दिलं आपल्याला, पण हरण्याने दिलंय विशेष वेगळंच आहे काहीतरी.
हरण्याने दिलेला विशेष तुम्हाला सांगतो मी, आता मी स्वतः जातो सांगली, सातारा, कराड, नाशिक, पुणा, मुंबई सगळ्या भागात, म्हणजे ऑल महाराष्ट्रात बोलले तर चालेल. जिथं हरण्याचं नाव नाही ना तिथं माझ्या नावाचा परिचय नाही असा विषयच नाही. काही लोकांनी फोटो काढले असतील, काही लोक फोटो काढत असतील आणि त्याच्यामुळं त्या नावाची आणि त्या परिचयाची काही ओळख वेगळीच कमी आयुष्यभर, म्हणजे जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत तरी मी हरण्याला नाही विसरू शकत, कारण एवढी मला हरण्याने कुठेशीन तरी लोकांच्या समोर फोटो काढण्याची वेळ दिली आणि हरण्याने का हरण्याचा मालक म्हणून कुठेशीन तरी माझा परिचय करून दिला.
नक्कीच ना, आज हरण्याने खाली तुमचीच नाही तर मुंबईची आपल्या दोरली गावाची आपल्या गावाची ओळख अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करून दिली.
नाही, मी तर तुम्हाला बोलतोच ना की ज्या वेळेस हरण्या पालाला माझ्या प्रत्येक बाईटमध्ये मुंबईचा पहिला उद्गार आहे, त्याच्यानंतर श्रीमलंग भागाचा आहे. कारण हरण्या जरी द्वारलीचा असेल, जरी हरण्या फुलोरी बबलू शेठचा जरी असेल, पण तो सर्वांचाच आहे. कारण कसं असतं, ज्या भागातून बैल जेव्हा पळायला जातो तेव्हा तिथले कोणी त्यांच्या संपर्कातले आजूबाजूचे लोक असतात, तर ती त्यांना कॉन्टॅक्ट करून सांगतात की आज तुमच्या मुंबईचा हरण्या आला होता, तुमचा कल्याणचा हरण्या आला होता, तुमचा श्रीमलंगचा हरण्या आला होता, ठाण्याचा हरण्या आला होता. म्हणजे असा एक परिचय तिथला तो माणूस इथल्या माणसाला कॉन्टॅक्ट करून सांगतो. आणि तीच परिस्थिती आज इथे कसा शहरीकरण भाग आहे आपला, शहरीकरणा भागात काही का कामा स्वरूपात भरपूर लोक सांगली, सातारा, कराडची सगळी परभणी बिरभणीची इथं लोक आहेत. आणि ती लोक आली तर त्यांना असं मग आवडीने त्यांना वाटतं की बाबा हरण्या आपल्या तिकडे गेल्यावर आपला हरण्या गेला. आणि मग तिकडनं जाऊन आल्याच्या नंतर ते आपल्या घरी येतील, सांगतील आज शेठ तुम्ही आमच्या गावी गेलते, तुम्ही गावी जायला पाहिजे होता. आणि ते इथून कॉन्टॅक्ट करून त्यांच्या लोकांना सांगतात, त्यांची काही नातेवाईक मंडळी हरण्याजवळ येतो, मला विचारतो तुम्हाला काही सेवा लागेल का जेवणा खावणाची, राहण्याची, म्हणजे एवढ्या परत आपल्याला ते प्रेम करतात, ते निव्वळ त्या हरण्याच्या मुळे.
नक्कीच ना शेठ, आपल्या दाराशी एक थार उभी आहे, अ, भरपूर सारी लोक जमले आहेत, पण जेव्हा आपल्या हातामध्ये दावणीला हरणे आहे ना, कुठं ना कुठे याची कमी म्हणजे नेहमी म्हणजे आपण जसं बघायला गेलं तर अ, विचारण्यात म्हणजे आठवणीत राहण्यासारखा म्हणजे राहील एक क्षण यो आजचा दिवस पण.
नाही, थारचा तर राहीलच राहील, पण तुम्हाला एक छोटासा मी किस्सा सांगू शकतो की एक मला आठ दहा दिवसापूर्वी अं, परभणीवरून गाडी आलेली होती मालवाहतूक, मला वाटतं ती वाशी मार्केटला डेली चालणारी गाडी. त्यांनी मला बैल बाजारमध्ये थार बघितली, थारवर नाव बघितलं तर तो मला हात करायला लागला. मला वाटलं कुठेतरी ॲड्रेस विचारत असेल म्हणून मी थांबलो, पण तो एवढ्या घाईघाईत ड्रायव्हर उतरून आला का अक्षरशः त्याने हँडब्रेक सुद्धा लावला नव्हता. म्हणजे तो फोटो काढण्यासाठी एवढा या, आणि ती गाडी न्यूट्रलमध्ये आली आणि माझ्या थारला ती चिटकली. थोडीशी थारला एन्जॉय झाली, पण तो भरपूर नाराज झाला. पण मी सांगितलं तो नाराज नको हो, तू हरण्याचा फॅन आहेस ना, गाडी माझी आणि हा गाडी हरण्याची आहे, त्याच्यामुळं तू कोणत्याही प्रकारचं नको. पण ती एक दुर्दैवी घटना कुठेतरी हरण्याच्या माझ्या नशिबाची का ती लोकांवरती चालून नाही गेली, ती माझ्या गाडीवरती आली आणि आम्ही तिला ते सावरून म्हणजे त्या गाडीला ती सावरली. कारण तीच गाडी जर आपली नसती, ती जर न्यूट्रलमध्ये दुसऱ्या कुठे गेली असती तर मोठा अपघात झाला असता. पण कुठेशीन तरी या नंदीचा आशीर्वाद की तो त्यांनी होता होता ते चालवला आणि त्यांनी स्वतःच्या गाडीवर आणून तिला धडकवली. पण आज पण धडकवली, पण एवढी तिला इंजुरी पण नाही.
अ, लोकांचं प्रेम अ, तुमच्यावर आणि हरण्यावर मला तर वाटतं ना कायमस्वरूपी राहील, कारण तुमच्या जे बोलणीमध्ये जे शब्द आहेत ना, हरण्याच्या कामामध्ये जे काम करतोय त्याच्यामध्ये आणि तुमच्या बोलण्यामध्ये.
नाही, कसं आहे बघा, हा नंदी आपल्या नशिबाला आलेला आहे. हा हार जीत आपण जसा याला नंदी घालू तसा तो पळेल, आणि जसं समोरचा आपला जसा पळतो तसा समोरचाही पळतो, तेव्हा तो आपल्याला कुठेशी तरी खेळायला खेळतो. जर आपण दोन धन्यांनी जर एकत्र पळवण्याचा जर विचार केला ना आपापसात तर खेळच होणार नाही. त्याच्यात हार जीत ही ठरलेलीच आहे. आणि जो पण जितला त्याला शुभेच्छा द्या, जोही हारला त्याला सांगायचा तू नाराज नको होऊ, पुढच्या टायमाला अजून एखादा चांगला बैल टाक आणि तू मला हरवण्याचा प्रयत्न कर. कुठेशीन तरी एक खेळ खेळाचा स्वरूप झाला पाहिजे. तर त्या क्षेत्रातून जर आपण चालणारा खेळाडू, त्याच्यामुळे आपल्यावरती लोक अजून आवर्जून प्रेम करतात. दुसरं काय
अ, नक्कीच ना शेठ, अ, हरण्या तुमच्या दावणीला आहे ना, कुठं ना कुठं याच्या पाठीमागे जी तुमच्या दावणीला याच्या आधीची बैलं होऊन गेली ना, आपण थोडीशी त्याची पण मागच्या कालामध्ये पण जाऊया आणि थोडीशी त्यांची पण चर्चा करूया. शेठ, आपल्या दावणीला ना मला वाटतं सर्वात आधी भीमशा बैल होता, तर काय सांगाल मला?
नाही. सर्वात आधी बाल्या म्हणून होता, हा वर आहे तो, आणि शिरस्वस्तीच्या भांड्याच्या दोरीला तो फोटो आहे, बारीक ड्रायव्हरने हात केलेली वरती.
तो वर आहे तो.
तर तो बाल्या माझ्याजवळ पहिले चांगल्यापैकी पळाला. बाल्याच्या नंतर मग मी भिवशा घेतला. भिवशा घेतला त्यावेळेस भिवशा मोठा लक्ष टॉप वन मध्ये पळाचा, जयेश पाटलांचा सोन्या पळाचा, त्यांच्या जोडीला सुद्धा तो एकदम खट पळाचा, म्हणजे कोणत्याही गोष्टीची त्यांनी कधी बोलण्याला विचार दिला. तर ते झाल्याच्या नंतर मग एक दुसरा चॉकलेट म्हणून आला. चॉकलेट बंदीच्या काळात होता, पण तोही टॉप वन मध्ये पळाला आणि तोही मी त्या टायमाला एक पंढरी फडके आणि गुड्डी रतनच्या दैवलीच्या फाटीला मी बंदीच्या काळात रेस केलो होतो. तीन चार फुटांनी फक्त मार खाल्ला होता. त्या दिवसाला मी त्याला रिटायर केला आणि मग त्याला वैभव गोले गोलेवाडीचा सातारचा त्यांनी त्याची खरेदी करून घेतला आणि आता त्याच्याजवळ पण आज पण तो फायनलला बैल आदातमध्ये पळतो, आदातमध्ये या दुसऱ्यामध्ये तो पळतो. आणि ही बघत असाल तर ही सगळी हरण्याची धनदौलत आहे सगळ्या गोष्टी. आणि काही या गोष्टी मान सन्मानाच्या आणि काही गोष्टी पैरकर ट्रॉफ्या दिलेल्या आहेत आणि गाड्या तर बॅनरवरतीच आहेत.
नक्कीच ना आज
आणि ही माझ्या बाल्याची दोन हजार चौदाची ट्रॉफी आहे, पण मी आज पण तिला सोन्यासारखी सांभाळून ठेवलेली आहे. कारण कुठेशीन तरी ही दोन हजार चौदाची आज परत दुसऱ्या कोणाच्या जवळ तरी असेल दहा वर्षे ठेवलेली असं मला तरी वाटत नाही, पण मी हिला सांभाळून ठेवले कारण कुठेशीन तरी माझ्या बाल्याची आठवण आहे ती. आणि त्याच्यात सगळ्याच गोष्टी काही मान सन्मान आहेत, काही सर्वच गोष्टी आहेत.
नक्कीच ना आज अ, भरपूर दिवस आपण हरण्याचा गोटा बघत होतो, खाली एक ते दोन ढाल होत्या, पण आज सर्व त्यांनी भरून काढली कमी आणि आज गोट्याला वेगळी शोभा आलेली आहे.
हो, गोट्याला शोभा फक्त जास्त करून मला एकच बोलायचे की ती सेवागिरी महाराजांचा जो आशीर्वाद आहे तोच या सगळ्या गो गोष्टीचा एक लय मोठा मान आहे. आणि तो मान असा आयुष्यात कधी येईल ते पण वाटत नाही, पण जर असेल त्याची या तर शंभर टक्के.
नक्कीच ना, अ, इतकं सर्व मिळून दिलंय. नक्कीच हरण्याचं आपण जितकं कौतुक करू आणि जितकं आभार व्यक्त करू तितकं कमीच आहे.
हो, आता आजच्या कंडिशनला एक वर्षात जर एवढा काही करून दिला तर हरण्याला माझा सल्यूट असेल आणि त्याला आज वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असतील.
शेठ, आज तुमच्या दावणीला जो हरण्या आहे ना उभा, अ, माझे चॅनल करून नेहमी शुभेच्छा असतील तुम्हाला. हा तुमच्या दावणीला असाच राहो, असाच चमकत राहो, तुमचं नाव अखंड महाराष्ट्रामध्ये नाही अखंड देशामध्ये करत राहो आणि जो प्रेम भेटतो ना तुम्हाला हरण्याला, हा सदैव तुमच्या पाठीशी राहो.
नाही, आज तुमचे पण काही यूट्यूबचे जे फॅन आहेत आणि तुम्ही पण जे हरण्याची काही कारकीर्द दाखवता त्याच्यामुळं त्या लोकांना जरी पण कुठं बघायला जाता आलं नाही शर्यती किंवा त्याची या, पण तुम्ही त्याची सर्व फिटनेसपासून त्याच्या सर्व या दाखवता, त्याच्यामुळं त्यांना पण चांगला वाटतं आणि तुमच्या चॅनलला पण चांगल्यापैकी भरभराटी आणि अशीच हरण्यातर्फे मी तुमच्या चॅनलला भरभराटी लागो ही सदिच्छा भेट देतो.
चालेल शेठ, धन्यवाद.
Thank you.
अ, मित्रांनो बघू शकता, अ, शेठशी आपलं बोलणं झालंय आता. अ, सर्वात आधी आपण माळशिरसचा जो एक दोन दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी तो होता, त्याच्यानंतर आपला महान भारत केसरी सर्वात मोठी किताब अखंड महाराष्ट्रामध्ये अ, एकच अशी एकमेव अशी थारचा मैदान झाला, त्या मैदानामध्ये हरण्याने एक नंबरची थार मिळवली. त्याच्यानंतर इथं टू व्हीलर आणि इकडे बॅनरबाजी आहे ती पण नक्कीच समोर बघू शकता तुम्ही. प्रथम विजेता म्हणजे सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव या मानाचा एक नंबरचा मानकरी आपला हरण्या, त्याच्यानंतर ती थार. आणि तुम्ही खाली बघू शकता अ, ज्या पण बाईक्स भेटल्यात ना त्यांची सर्वांची माहिती दिलेली आहे. अ, नाशिक मसरूल विजेता एक नंबरची बुलेट आहे. पुणे चाकण विजेता स्प्लेंडर बाईक आहे. सोलापूर माळशिरस विजेता शाईन गाडी आहे. पुणे भिवरी पाठारवाडी विजेता शाईन गाडी आहे. पुणे वडकी विजेता शाईन गाडी आणि नक्कीच कडाव कर्वे विजेता एच एफ डिलेक्स बाईक आहे. आणि या सर्व काही आतापर्यंत ज्या मिळवल्यात ना याचा सर्व जो उदाहरण आहे तो आपला हरण्या. तर नक्कीच अ, नक्कीच मित्रांनो, अ, बघितली आपण हरण्याची जी कारकिर्दी आहे ते आतापर्यंतची. असाच हरण्याला भरभरून प्रेम देत राहा नेहमी आणि असंच शुभेच्छा देत राहा. तर चला आता दाखवलं तुम्हाला हरण्याचा जो वाढदिवस होता तो कशा प्रकारे साज साजरा केला. आणि विशेष आजचा हा एक दिवस पण खूप चांगला आहे. आज श्रीरामनवमी आहे, म्हणजे आपल्या अखंड जगभरात, आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतामध्ये आज रामना रामाचा जो जयघोष होईल अयोध्येचे श्रीराम, तर नक्कीच त्या अयोध्येच्या श्रीरामाच्या जयघोषानंतर आपला हरण्याचा सुद्धा आज एक छोटासा कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे. तर चला आता भेटू पुढच्या महिन्यामध्ये.